पंतप्रधान आवास योजनेची नवीन यादी कशी तपासायची? स्टेप एक, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर मेग निक सर्च करावे लागेल. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यानंतर त्याचे होम पेज तुमच्या समोर उघडेल. खाली दिलेल्या क्लिक here पर्यायावर क्लिक करून तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. स्टेप दोन, होम पेजवर गेल्यावर तुमच्या समोर स्टेकहोल्डरचा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला मेक बेनिफिशियरीचा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा. खाली दाखवल्याप्रमाणे. स्टेप तीन, आता तुम्हाला नोंदणी क्रमांक दिसेल. तुम्ही तुमचा नोंदणी क्रमांक टाकून नवीन यादीत तुमचे नाव तपासू शकता, अन्यथा तुम्हाला खालील पर्याय दिसेल. खालील चित्रात दाखवल्याप्रमाणे त्यावर क्लिक करा. स्टेप चार, ॲडव्हान्स सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला राज्य, जिल्हा, ब्लॉक, पंचायत, तुमचे नाव, खाते क्रमांक, बी पी एल नंबर इत्यादी पर्याय दिसतील आणि त्यानंतर तुम्हाला सर्चचा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक यादी येईल आणि त्यामध्ये तुम्ही तुमचे नाव पाहू शकता.